आम्हाला जायचं होतं लग्नाला, तर ऑफिसवरून मी घरी आलो आणि छानपैकी आंघोळ वगैरे केली आणि कपडे देखील घालून मस्तपैकी तयार झालो. त्याच्यानंतर माझा मित्र घराच्या खाली वाट बघत होता, त्याच्यापाशी पोहोचलो आणि काढली माझी हायाबुसा. तुम्ही बघू शकता रस्त्याने किती छान असा व्ह्यू झालेला. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो स्टेशनच्या बाहेर. स्टेशनला माझी पार्क केली स्कूटी आणि आम्ही पोहोचलो स्टेशनवरती. त्याच्यानंतर थोडं वेळ वाट बघून तेवढ्यात आली लोकल ट्रेन. ट्रेनमध्ये आम्ही बसलो आणि पोहोचलो. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो स्टेशनला. स्टेशनला पोहोचल्यानंतर पाच मिनिटाचं वॉकिंग करत करत आम्ही पोहोचलो मंडपात. नवरदेव नवरीचं नशीब चांगलं होतं म्हणून की पाऊस पडला नाही, नाही तर अर्ध्या तासापूर्वीच पाऊस पडला. त्याच्यानंतर आमचं आलं जेवण, आम्ही मस्तपैकी जेवण केलं आणि त्याच्यानंतर निघालो परत वॉकिंग करत करत घराच्या दिशेने. नंतर पोहोचलो आम्ही स्टेशनवरती. खूप गरमी होत होती, तर मस्तपैकी असा फॅनखाली बसलो मी आणि नंतर आली आमची लोकल ट्रेन. नंतर बसलो आम्ही त्या ट्रेनमध्ये आणि घराच्या इकडे दिशेने पोहोचतानाच थोडं मध्ये थांबलो आणि थोडा वेळ जरा वार्तालाप करत करत तलाप करत करत साडे दहा वाजलेले. आणि हे बघू शकता महेंद्रसिंग धोनी, जो की माझा फेवरेट आहे. Bye bye.